आता मी गृहराज्यमंत्री योगेश कदम यांची मीटिंग घेतली आणि त्याच्यात अनेक जे विषय आहेत जालन्याचे आणि बीडचे ते त्यांच्यापुढे मांडले. त्यात जालना आणि बीडमध्ये मोठ्या प्रमाणात रॅकेट चालतंय, ज्याच्यात लहान लहान मुलं ही 8वी 9वी 10वीतल्या मुलींना आधी आपल्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवतात, त्यांचे व्हिडिओज बनवतात आणि ते व्हिडिओज बनवल्यावर त्यांना मल्टिपल रिलेशनशिप करण्यासाठी भाग पाडलं जातं, त्यांना त्रास दिला जातो, त्यांचा मानसिक छळ केला जातो, अशा विविध पद्धतीने त्यांना त्रास देतात आणि त्याच्यातच त्या मुली आत्महत्या करतात. जसं त्याचं जे उदाहरण होतं, जसं जालन्यामध्ये भाग्यश्री गाडगे असो, बीडमध्ये साक्षी नावाची मुलगी असो, अक्षरशः छोट्या छोट्या मुली या फाशी जातात आणि ते बघवत नाही. म्हणूनच त्याची चौकशी करण्यासाठी मी त्यांच्याकडे विनंती केली आणि ती त्यांनी मान्य देखील केली. एवढंच नाही तर एक दुसरं प्रकरण जे फलटणमध्ये होतं, जिथे अक्षरशः निर्दयीपणे, जसं आपण संतोष देशमुखांचं बघितलं तशाच निर्दयीपणे फलटणमध्ये जे झालं त्याचा आरोपी आज देखील फरार आहे, त्याच्यावर काहीच म्हणजे शोध होत नाहीये. म्हणून मी त्यांना पुन्हा विनंती केली की त्याचं अतिशय स्पेशल टीम लावून त्याची चौकशी करावी. तर या रत्नशील निंबाळकर नावाच्या व्यक्तीचे म्हणजे ज्याची जी हत्या केली गेली त्याच्यावर आज तगायत चौकशी नाहीये, त्याची मागणी केली. आणि मुख्यतः बीड आणि जालना आणि पूर्ण मराठवाड्या पट्ट्यात जी कला केंद्र चालतात ते कला केंद्र नसून एक अतिशय मोठं असं प्रॉस्टिट्यूशनचं रॅकेट आहे, त्यावर मी त्यांना पूर्ण चौकशी करून त्याच्यावर कारवाई करण्याची विनंती केली आहे, जी त्यांनी मान्य केली.
स्पेसिफिक काय उदाहरण तुमच्याकडे आले किंवा कोण त्याच्या मागं आहे असं काही स्पेसिफिक आहे?
सगळीच माहिती आली आहे बऱ्यापैकी आणि तीच त्यांना मी दाखवले, त्याचे फोटो देखील दाखवले, माहिती देखील दाखवली, ती सगळी त्यांनी लिहून घेतली. जालना एसपींशी ते ताबडतोब बोलले आणि आता काही वेळात ते एसपी फलटणशी पण बोलणार आहे.
या अनुषंगाने किती मुलींची प्रकरण तुमच्याकडे आले अंदाजे?
नाही, माझ्याकडे आता जालन्याचं एक आणि बीडचं एक आलंय, पण त्यांच्या आईंकडे किती प्रकरणं होती ती त्यांनी आम्हाला दाखवली आणि ते बघून आम्हाला शॉक बसला आणि म्हणूनच मी आज ही तातडीची त्यांच्याकडे बैठक मागितली होती. अतिशय म्हणजे एक एक ठिकाणी 5-5 6-6 मुलींच्या, त्याच्यापैकी 2 मुली आजही गायब आहेत आणि हे सगळं मला अतिशय धक्कादायक वाटलं, म्हणूनच याच्यावर तातडीने कारवाई करण्याची मी मागणी त्यांच्याकडे केलेली. Thank you.